हॅलो फ्रेंड्स, मी अपूर्वा. आज मी तुमच्यासाठी एक पौष्टिक अशी भाजी घेऊन आलेली आहे. ही एक रानभाजी आहे, त्याला आपण भोकरं म्हणतो. चला तर पाहूया याची रेसिपी. इथे मी एक वाटी भोकरं घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो, एक कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे भोकरं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याचं हे देठ आहे ना, आपण हे सेपरेट करून घ्यायचं. हे ना खूप चिकट असतं, तर त्यामुळे ना तुम्ही ते पाण्यातच चिरा आणि त्याचे दोन तुकडे करायचे आणि त्याच्यातली आतमध्ये एक बी असते ती काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता ते किती चिकट आहे. नंतर आपण ते पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर त्याचे दोन तुकडे करायचे अशा प्रकारे. अशाच प्रकारे बाकीचे पण आपण कापून घ्यायचे. त्यानंतर इथे मी थोडंसं एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि हे भोकरं आपल्याला त्यामध्ये 2 मिनटं शिजून घ्यायचे आहे. इथेही आपली भोकरं शिजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. ती कढई तापल्यानंतर आपण त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये सर्वप्रथम आपण मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे टाकायचे, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर आपण हा चिरलेला कांदा तो टाकून घ्यायचा. हा कांदा आपल्याला चांगला मऊ शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण याच्यात थोडंसं किंचित मीठ टाकायचं, जेणेकरून आपला कांदा लवकर शिजतो. आपल्या इथे कांदा शिजलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकायचे. टोमॅटो पण आपल्याला मऊ होईपर्यंत ते शिजवायचं आहे. आपले इथे टोमॅटो पण शिजत आलेले आहे.
त्यानंतर याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. सर्वप्रथम आपण यामध्ये थोडेसे चिंच टाकून घेऊ, ज्याने असं थोडंसं आंबटपणा पण येतो त्या भाजीमध्ये. त्यानंतर हळद, त्यानंतर लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि धने जिरे पावडर आपण इथे टाकून घेणार आहोत. ते छान एकत्रित करून घ्यायचा हा मसाला. त्यानंतर आपण हे भोकरं त्यामध्ये टाकून घ्यायचे. याला छान मिक्स करून घ्यायचं की जो मसाला पूर्ण भाजीला व्यवस्थित लागेल अशा प्रकारे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे आपण पहिलेच उकडवून घेतलेलं होतं, त्यामुळे याला जास्त शिजवायची आपल्याला गरज नाही आहे. एखाद दीड मिनिट आपण ते थोडंसं हे गॅसवरती शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपली भाजीचा रंग किती छान दिसत आहे. ही एक रानभाजी आहे आणि ही वर्षातून एकदाच येते आणि ती खूप पौष्टिक आहे आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगली पण आहे ती भाजी. ज्याला संधिवाताचा त्रास आहे, हाडांसाठी पण ही भाजी खूप चांगली आहे. तर तुम्ही वर्षातून एकदा तरी ही भाजी खाल्लीच पाहिजे. याच्यासाठी ही आपली भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीरीने गार्निशिंग केलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी इथे भोकराची भाजी तयार झालेली आहे.
अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Hungry Mind Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.